तुम्ही कधी तो असह्य त्रास, ती बेचैनी अनुभवली आहे का, जेव्हा तुमच्या शरीराच्या आतच एक वादळ उठतं? एक अशी अदृश्य शक्ती जिला आपण सामान्य भाषेत गॅस किंवा वात म्हणतो. जेव्हा ती आपल्या मार्गावरून भरकटते तेव्हा ती फक्त पोटापुरती मर्यादित राहत नाही. ती तुमच्या नसांमध्ये, तुमच्या सांध्यांमध्ये, इतकेच काय तर तुमच्या मेंदूतही प्रवेश करते आणि तुमचे संपूर्ण अस्तित्व हादरवून टाकते. ती तुमच्या रात्रीची झोप हिरावून घेते, तुमच्या दिवसाची शांतता भंग करते. तुम्हाला समारंभात बसायला भीती वाटते, मोकळेपणाने हसायला संकोच वाटतो. तुम्हाला असं वाटू लागतं की जणू तुम्ही तुमच्याच शरीरात कैदी झाला आहात. तुम्ही कदाचित सर्व प्रकारची औषधे घेतली असतील, सर्व प्रकारची चूर्ण वापरून पाहिली असतील. काही तासांचा आराम मिळतो आणि मग पुन्हा तोच अंधार, त्याच वेदना पूर्वीपेक्षाही भयंकर रूप घेऊन परत येतात. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की याचे खरे कारण काय आहे? हा वात तुमच्या शरीरात असा विद्रोह का करत आहे आणि असा काही उपाय आहे का जो या समस्येवर वरवर नाही तर तिच्या मुळापासून, तिच्या बीजापासूनच तिला नष्ट करेल? आज या व्हिडिओमध्ये आपण कोणत्याही औषधाबद्दल बोलणार नाही. आपण त्या प्राचीन रहस्याबद्दल, त्या दिव्य ज्ञानाबद्दल बोलणार आहोत जे आपल्या ऋषीमुनींनी हजारो वर्षांपूर्वी शोधून काढले होते. एक असे रहस्य जे आजच्या या धावपळीच्या जीवनात कुठेतरी हरवून गेले आहे. एक असा उपाय जो फक्त सात दिवसांच्या आत तुमच्या शरीराच्या कणाकणातून, तुमच्या नसांच्या खोलीतून त्या विषारी वायूला बाहेर काढून टाकेल आणि तुम्हाला एक नवीन जीवन देईल. तर आपला श्वास रोखून धरा आणि आपले मन एकाग्र करा, कारण आज जे ज्ञान तुम्हाला मिळणार आहे ते तुमचे आयुष्य कायमचे बदलू शकते. आपल्या पवित्र हिंदू धर्मग्रंथांमध्ये आणि आयुर्वेदाच्या प्राचीन सूत्रांमध्ये शरीराला ब्रह्मांडाचे एक छोटे रूप मानले गेले आहे. जसे ब्रह्मांड पंचतत्वांपासून पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश बनलेले आहे, तसेच आपले शरीर देखील याच पंचतत्वांचे संतुलन आहे. जोपर्यंत हे संतुलन टिकून राहते तोपर्यंत शरीर निरोगी आणि स्वस्थ राहते. परंतु आपली आजची जीवनशैली, आपले खाणेपिणे, आपला ताणतणाव हे सर्व मिळून हे संतुलन बिघडवतात. आणि या पाच तत्वांपैकी जे सर्वात चंचल आणि सर्वात शक्तिशाली तत्व आहे ते म्हणजे वायू. जेव्हा हे वायुतत्व दूषित होते, जेव्हा ते कुपित होते, तेव्हा ते शरीरातील अग्नितत्वाला मंद करते. तुमच्या पोटातील जठराग्नी म्हणजेच अन्न पचवणारी आग ती मंदावते. अन्न पचण्याऐवजी सडू लागते. आणि जेव्हा एखादी गोष्ट सडते तेव्हा काय उत्पन्न होते? विषारी गॅस, दुर्गंधीयुक्त वायू. हाच वायू या प्राणशक्तीचे विकृत रूप तुमच्या पोटातून वर येतो. आधी तो आतड्यांमध्ये फिरतो, तुम्हाला अस्वस्थ करतो. मग तो रक्तात मिसळून तुमच्या नसांमध्ये धावू लागतो. तो तुमच्या हृदयावर दाब निर्माण करतो, ज्यामुळे तुम्हाला घाबरल्यासारखे वाटते. तो तुमच्या मेंदूपर्यंत पोहोचून डोके जड होणे आणि दुखणे सुरू होते. तो तुमच्या सांध्यांमध्ये जाऊन बसतो आणि तुम्हाला असह्य वेदना देतो, ज्याला लोक संधिवात किंवा सांधेदुखी समजतात. हा तो अदृश्य शत्रू आहे जो आतून तुम्हाला पोखरत आहे आणि तुम्ही बाहेर त्याचा इलाज शोधत आहात.
तुम्ही त्या पानाला पाणी घालत आहात ज्याची मुळे सुकून गेली आहेत. तर मग उपाय काय? उपाय बाहेर नाही तर आत आहे. उपाय गोळ्यांमध्ये नाही तर तुमच्या स्वयंपाकघरात लपलेल्या त्या दिव्य औषधींमध्ये आहे, ज्यांना तुम्ही केवळ मसाले समजत आला आहात. उपाय त्या प्रक्रियेत आहे जी या कुपित वायूला शांत करेल, त्या मंदावलेल्या अग्नीला पुन्हा प्रज्वलित करेल आणि तुमच्या शरीराचे हरवलेले संतुलन पुन्हा स्थापित करेल. हा कोणताही सामान्य उपाय नाही. ही एक कायाकल्प प्रक्रिया आहे. हे तुमच्या शरीराचे शुद्धीकरण आहे आणि हेच ते सखोल ज्ञान आहे जे मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. आम्ही तुम्हाला फक्त साहित्य सांगणार नाही, तर त्यामागील विज्ञान, त्याच्या आत्म्याची ओळख करून देणार आहोत. चला तर मग त्या रहस्यावरून पडदा उचलूया. हे दिव्य औषध बनवण्यासाठी तुम्हाला पाच वस्तूंची आवश्यकता असेल. प्रत्येक वस्तू स्वतःमध्ये ब्रह्मांडाची शक्ती सामावून आहे. पहिली सामग्री आहे ओवा. याला सामान्य मसाला समजण्याची चूक करू नका. आयुर्वेदात याला यवानी म्हटले आहे. चवीला तो कडू आणि तिखट असतो. त्याची प्रकृती उष्ण आहे. तो थेट तुमच्या मंदावलेल्या जठराग्नीवर काम करतो. तो त्या विझत चाललेल्या आगीत तुपाचे काम करतो, तिला पुन्हा प्रज्वलित करतो. ओव्याचा सर्वात मोठा गुणधर्म म्हणजे तो वायूला अनुलोमित करतो, म्हणजेच त्याला योग्य दिशेने, खालच्या दिशेने नेऊन शरीराबाहेर काढतो. जो वायूवर चढून तुमच्या हृदयाला आणि मेंदूला त्रास देत आहे, त्याला ओवा योग्य मार्ग दाखवतो. तो वेदनांचा नाश करणारा आहे, पोटातील जंत मारणारा आहे. हा तो पहिला योद्धा आहे जो तुमच्या शरीरात प्रवेश करून वायूच्या सेनेवर आक्रमण करेल. दुसरी दिव्य सामग्री आहे जिरे. संस्कृतमध्ये याला जीरक म्हणतात, ज्याचा अर्थ आहे पचनास मदत करणारा. जिऱ्याची प्रकृती शीतल असते, तरीही ते अग्नीला प्रदीप्त करणारे म्हणजेच प्रज्वलित करणारे आहे. हा एक अद्भुत संयोग आहे. ते तुमच्या पचनसंस्थेला शांत करते, तिच्यात माजलेली उलथापालथ स्थिर करते. जिथे ओवा उष्णता निर्माण करून वायूला बाहेर ढकलतो, तिथे जिरे थंडावा आणि शांती देऊन पचनसंस्थेला योग्यरित्या काम करण्यासाठी वातावरण निर्माण करते. ते अन्नातून रस योग्य प्रकारे शोषण्यास मदत करते, जेणेकरून अन्न सडणार नाही तर ऊर्जेमध्ये रूपांतरित होईल. तिसरी आणि अत्यंत शक्तिशाली वस्तू आहे हिंग. अस्सल शुद्ध हिंग. आयुर्वेदात हिंगाला वायुनाशक औषधींमध्ये सर्वश्रेष्ठ मानले गेले आहे. त्याचा वास तीव्र असतो, पण त्याचे गुण अमृतासमान आहेत. पोटात मुरडा येणे, दुखणे आणि वायूचा गोळा फोडण्याची त्यात अद्भुत क्षमता आहे. नसांमध्ये जाऊन चिकटलेल्या, साचलेल्या वायूलाही वितळवून बाहेर काढण्याची शक्ती त्यात आहे. हिंग हे ते ब्रह्मास्त्र आहे जे या युद्धात अंतिम आणि निर्णायक प्रहार करेल. हे वात शमन करणारे सर्वात तीव्र औषध आहे. चौथी अमृतमय सामग्री आहे बडीशेप. बडीशेपला मधुरिका असेही म्हणतात. तिची चव गोड, स्वभाव शीतल आणि गुणधर्म खूप खोल आहेत.
जेव्हा ओवा आणि हिंगासारखी उष्ण औषधे आपले काम करतात, तेव्हा शरीरात थोडी उष्णता वाढू शकते. बडीशेप त्या उष्णतेला संतुलित करते. ही डोळ्यांसाठी, मेंदूसाठी आणि हृदयासाठी अमृत आहे. ती पोटात थंडावा निर्माण करते, तोंडाची दुर्गंधी नाहीशी करते आणि जेवणानंतर अन्न पचवण्याची प्रक्रिया अतिशय सौम्य आणि सोपी बनवते. ही एका आईसारखी आहे जी तुमच्या पचनसंस्थेला प्रेमाने कुरवाळते. आणि पाचवी, अंतिम आणि सर्वात रहस्यमयी सामग्री आहे हिरडा, ज्याला आपण हरितकी असेही म्हणतो. ऋषींनी हिरड्याला आईचा दर्जा दिला आहे. असे म्हटले जाते की आई कधीकधी आपल्या मुलावर रागावू शकते, परंतु पोटात गेलेला हिरडा कधीही कोणाचे अहित करू शकत नाही. हा त्रिदोषनाशक आहे, म्हणजेच वात, पित्त आणि कफ या तिन्ही दोषांना संतुलित करतो. याची सर्वात मोठी शक्ती ही आहे की तो आतड्यांची स्वच्छता करतो. जो वर्षानुवर्षे साचलेला मळ सडून विष आणि गॅस बनवत आहे, हिरडा त्याला कोणत्याही त्रासाशिवाय शरीरातून बाहेर फेकून देतो. तो तुमच्या संपूर्ण पचनसंस्थेचा कायापालट करून टाकतो. याला रसायन म्हटले गेले आहे, म्हणजेच जो वाढत्या वयाला रोखतो आणि शरीराला तरुण ठेवतो. आता तुम्ही या पाच दिव्य योद्ध्यांबद्दल जाणून घेतले आहे. पण युद्ध जिंकण्यासाठी केवळ योद्धे पुरेसे नसतात, एका योग्य रणनीतीची आवश्यकता असते. ते कोणत्या प्रमाणात घ्यायचे, कसे घ्यायचे आणि केव्हा घ्यायचे, खरे रहस्य यातच दडलेले आहे. लक्षपूर्वक ऐका, कारण एक छोटीशी चूकसुद्धा या अमृताला विष बनवू शकते. तुम्हाला हे साहित्य एका विशेष प्रमाणात घ्यायचे आहे. समजा तुम्ही पन्नास ग्रॅम ओवा घेतला तर तुम्हाला पन्नास ग्रॅम जिरे आणि पन्नास ग्रॅम बडीशेप घ्यायची आहे. म्हणजेच हे तिन्ही योद्धे समान प्रमाणात असतील. आता येऊया हिंगाकडे. हिंग खूप शक्तिशाली आहे. तुम्हाला केवळ दहा ग्रॅम शुद्ध हिंग घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, प्रमाणाकडे लक्ष देणे अत्यंत आवश्यक आहे. आणि शेवटी हिरडा. तुम्हाला पन्नास ग्रॅम लहान हिरडा घ्यायचा आहे. आता प्रक्रिया समजून घ्या. हा एक यज्ञासारखा आहे जो पूर्ण श्रद्धा आणि पवित्रतेने करायचा आहे. सर्वप्रथम एक लोखंडाची कढई घ्या. तिला मंद आचेवर ठेवा. सर्वात आधी त्यात ओवा, जिरे आणि बडीशेप टाका आणि त्यांना कोणतेही तेल किंवा तूप न घालता कोरडेच भाजा. तोपर्यंत भाजा जोपर्यंत त्यातून एक छान सुगंध येऊ लागत नाही आणि त्यांचा रंग हलका सोनेरी होत नाही. त्यांना जाळायचे नाही, फक्त त्यातील ओलावा दूर करायचा आहे आणि त्यांच्या आत झोपलेल्या शक्तींना जागृत करायचे आहे. जेव्हा हे भाजून होईल तेव्हा त्यांना एका वेगळ्या भांड्यात काढून थंड होऊ द्या. आता त्याच कढईत तुम्हाला हिरडा भाजायचा आहे, पण हिरडा थेट भाजला जात नाही. तुम्हाला कढईत एक चमचा शुद्ध देशी गाईचे तूप टाकायचे आहे. जेव्हा तूप वितळेल तेव्हा त्यात हिरडा टाकून मंद आचेवर तोपर्यंत भाजा जोपर्यंत तो फुगून थोडा मोठा होत नाही. तुपात भाजल्याने हिरड्याचा कोरडेपणा नाहीसा होतो आणि त्याचे गुणधर्म हजार पटींनी वाढतात.
जेव्हा हिरडा भाजून होईल तेव्हा त्यालाही काढून वेगळे ठेवा. आता अंतिम चरण. हिंगाला कधीही थेट आचेवर भाजले जात नाही. तुम्हाला भाजलेला हिरडा काढून घेतल्यानंतर कढईत जे उरलेले गरम तूप आहे त्यातच हिंगाचा खडा टाकून कढई आचेवरून खाली उतरवायची आहे. फक्त त्या गरम तुपाच्या उष्णतेनेच हिंग फुलेल आणि शुद्ध होईल. आता तुमच्याकडे पाचही जागृत योद्धे तयार आहेत. जेव्हा सर्व साहित्य पूर्णपणे थंड होईल तेव्हा त्यांना एका मिक्सरमध्ये टाकून अगदी बारीक चूर्ण बनवा. इतके बारीक की ते मैद्यासारखे होईल. हे चूर्ण एका काचेच्या बाटलीत भरून ठेवा. तुमची दिव्य अमृतमय औषधी आता तयार आहे. हे सामान्य चूर्ण नाही, ही तुमच्या आरोग्याची संजीवनी आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, हे घ्यायचे कसे आणि सात दिवसांत हे चमत्कार कसे घडवेल. तुम्हाला या चूर्णाचे सेवन दिवसातून दोनदा करायचे आहे. पहिला डोस सकाळी उठल्यानंतर रिकाम्या पोटी आणि दुसरा डोस रात्री झोपण्यापूर्वी. तुम्हाला साधारण अर्धा चमचा म्हणजेच तीन ते चार ग्रॅम हे चूर्ण घ्यायचे आहे आणि ते एक ग्लास कोमट पाण्यासोबत घ्यायचे आहे. पाणी खूप गरम किंवा थंड नसावे. कोमट पाणी एका वाहकाचे काम करते, जे या औषधीला तुमच्या शरीराच्या कानाकोपऱ्यापर्यंत, तुमच्या नसांच्या खोलीपर्यंत घेऊन जाईल. आता ऐका सात दिवसांचा चमत्कार. पहिला दिवस, तुम्ही पहिला डोस घेताच तुम्हाला कदाचित काही तास काही विशेष जाणवणार नाही, पण तुमच्या शरीराच्या आत युद्ध सुरू झालेले असेल. ही औषधी तुमच्या जठराग्नीला स्पर्श करेल, तिला जागवण्याचा प्रयत्न करेल. कदाचित तुम्हाला नेहमीपेक्षा जास्त ढेकर येतील किंवा पोटात हलकीशी हालचाल जाणवेल. घाबरू नका, हे या गोष्टीचे संकेत आहे की औषधीने आपले काम सुरू केले आहे. थांबलेल्या वायूला मार्ग मिळू लागला आहे. दुसरा आणि तिसरा दिवस, या दोन दिवसांत तुम्हाला स्पष्ट फरक दिसू लागेल. तुमचे पोट हलके वाटू लागेल. जो जडपणा आणि सूज असायची ती कमी होऊ लागेल. सकाळी तुमचे पोट खूप चांगल्या प्रकारे साफ होईल. वर्षानुवर्षे साचलेली घाण बाहेर पडू लागेल. तुमच्या शरीरातून विषारी घटक बाहेर जात असतील. तुम्हाला तुमच्या ऊर्जेच्या पातळीत थोडी वाढ जाणवेल. चौथा आणि पाचवा दिवस, ही ती वेळ आहे जेव्हा चमत्कार तुमच्या शरीराच्या सीमा ओलांडून तुमच्या मनापर्यंत पोहोचेल. नसांमध्ये धावणारा गॅस जेव्हा शांत होऊ लागेल तेव्हा तुमची डोकेदुखी, जडपणा आणि चिडचिड कमी होऊ लागेल. तुम्हाला रात्री गाढ आणि शांत झोप लागेल. तुम्ही सकाळी उठाल तेव्हा थकलेले नाही तर ताजेतवाने असाल. चेहऱ्यावर एक नवी कांती दिसू लागेल. सहावा दिवस, या दिवसापर्यंत तुम्ही विसरून जाल की गॅस किंवा ॲसिडिटीसारखी समस्या तुम्हाला कधी होती. तुम्ही काहीही खाल ते सहज पचेल. पोट फुगणे, पोटात गुडगुड होणे, बेचैनी या सर्व भूतकाळातील गोष्टी होतील. तुमच्या सांधेदुखी कमी होऊ लागेल, कारण तिथे साचलेला वायू आता निघून गेला आहे.
सातवा दिवस हा विजयाचा दिवस आहे. या दिवशी तुम्ही तुमच्या आत एक अभूतपूर्व ऊर्जा, एक नवीन चेतना अनुभवाल. तुमचे शरीर हलके, मन शांत आणि आत्मा आनंदित झाल्याचे जाणवेल. ज्या वायूने तुमच्या शरीराला बंदी बनवले होते तो आता तुमचा मित्र बनला आहे, तुमच्या शरीराला प्राणऊर्जा देत आहे. तुम्ही केवळ एका आजाराला नाही, तर त्याच्या मूळ कारणाला, त्याच्या मुळाला पराभूत केले आहे. पण थांबा, हा प्रवास इथेच संपत नाही. हे सात दिवसांचे अनुष्ठान तर केवळ एक सुरुवात आहे. या औषधीला तुम्ही तुमची सवय बनवू शकता. याचे सतत एक महिना सेवन केल्याने तुमच्या शरीराची संपूर्ण यंत्रणा शुद्ध होईल. परंतु या औषधीसोबत तुम्हाला काही संकल्पही करावे लागतील. पहिला संकल्प, जेवण चावून चावून आणि शांतपणे बसून खा. दुसरा संकल्प, जेवल्यानंतर लगेच थंड पाणी पिऊ नका. तिसरा संकल्प, मैद्यापासून बनवलेले पदार्थ, शिळे अन्न आणि अति तळलेल्या पदार्थांपासून दूर राहा. चौथा संकल्प, तुमच्या दिनचर्येत थोडा व्यायाम किंवा पवनमुक्तासन सारख्या योगाचा अवश्य समावेश करा. हा उपाय आणि हे संकल्प मिळून तुमच्या जीवनात परिवर्तन घडवतील. हा केवळ एक व्हिडिओ नाही, ही एक ज्ञानाची धारा आहे जी तुमचे जीवन निरोगी, सुखी आणि समृद्ध बनवण्यासाठी या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. हे ज्ञान आमचे नाही, तर आपल्या महान पूर्वजांचे आहे. आम्ही तर केवळ एक माध्यम आहोत. आम्ही आशा करतो की ही माहिती तुमच्या जीवनात एक सकारात्मक बदल घडवून आणेल, त्या त्रासातून तुम्हाला मुक्ती देईल जो तुम्ही वर्षानुवर्षे शांतपणे सहन करत होता. जर तुम्हाला ही माहिती तुमच्या जीवनात मोलाची भर घालणारी वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही अशा सखोल आणि प्रामाणिक ज्ञानापासून वंचित राहणार नाही. या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून हे ज्ञान त्या हजारो लाखो लोकांपर्यंत पोहोचेल जे याच त्रासातून जात आहेत आणि योग्य मार्गाच्या शोधात आहेत. तुमचे एक लाईक कोणासाठी तरी अमृताचा संदेश बनू शकते आणि हे आपल्या प्रियजनांसोबत, आपल्या कुटुंबासोबत आणि मित्रांसोबत शेअर करा, कारण आरोग्यापेक्षा मोठे दुसरे कोणतेही धन नाही. काय माहीत, तुमच्या एका शेअरमुळे कोणाला तरी वर्षानुवर्षे असलेल्या त्रासातून मुक्ती मिळेल. तुमच्या मनात काही प्रश्न असल्यास खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आम्ही प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करू. निरोगी राहा, आनंदी राहा. धन्यवाद.